Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
बोरगाव, तालुका सातारा येथील कृषी विज्ञान केंद्राकडे जाणाऱ्या रस्त्याची मागील अनेक वर्षांपासून दुरावस्था झाली आहे. या रस्त्यावर पायी चालणे देखील कठीण झाले असून येथे छोट्या मोठ्या अपघाताच्या घटना नित्याच्या झालेल्या आहेत. या रस्त्याची पूर्णतः दैनावस्था झाली असून खाच खळगे आणि उखडलेला रस्ता दुरुस्तीकडे दुर्लक्ष होत आहे. महामार्गापासून ते कृषी विज्ञान केंद्रापर्यंत रस्त्याची मोठी दुरावस्था झाली असून रस्त्याच्या दुसरीकडे प्रशासनाचे साफ दुर्लक्ष झाल्यामुळे नागरिकांत तीव्र नाराजी पसरली आहे. तसेच येथील ग्रामस्थांच्या पदरी निराशेशिवाय आणि रस्त्याच्या खाचखळग्यांशिवाय दुसरे काहीही शिल्लक राहिले नाही. या विज्ञान केंद्राकडे जाणाऱ्या रस्त्याला चिंचणी पुनर्वसित पाटेश्वर नगर गावाबरोबर Mamata Mill Chemical Company, paper mill, hotels, Borgaon येथील शेतकऱ्यांच्या वस्त्या आणि शासकीय शेतीशाळा आहे. त्यामुळे या रस्त्याने सतत रहदारी चालू असते. सातारा जिल्ह्यात एकमेव कृषी विज्ञान केंद्र असल्याने या केंद्राकडे जाण्यासाठी शेतकऱ्यांना, अधिकाऱ्यांना, ग्रामस्थांना, विद्यार्थ्यांना, कर्मचाऱ्यांना खराब रस्त्याने जाणे जिकरीचे झाले आहे. या रस्त्याकडे सार्वजनिक विभागाचे अधिकारी जाणून बुजून दुर्लक्ष करीत असल्याचे या परिसरातील नागरिकांकडून बोलले जात आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकामाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या रस्त्याकडे लक्ष देऊन तात्काळ हा रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी होत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.